Zee twenty-four News.
दिवाळीच्या मुहूर्तावरती स्वर चैतन्य दिवाळी पहाट सुरेल मराठी व हिंदी गाण्यांसोबत साजरी. वर्धन डायग्नोस्टिक आणि गॅस्ट्रो लिव्हर क्लिनिक डॉक्टर विक्रम पाटील पोट व यकृत तज्ज्ञ, पूजा पाटील रेडिओलॉजिस्ट या दाम्पत्यांनी दिवाळीच्या मुहूर्तावरती स्वर चैतन्य दिवाळी पहाट सुरेल मराठी व हिंदी गाण्यांसोबत साजरी केली. सोबत श्री चैतन्य देवढे आणि सहकारी वाद्यवृंद Sony T V Indian Idol fame यांनी प्रेक्षकांचा आनंद द्विगुणित करून प्रेक्षकांना अगदी हसत खेळत ठेवून दिवाळी पहाट साजरी केली. यामध्ये पुण्यातील अनेक नामवंत डॉक्टर आपल्या कुटुंबासमवेत येऊन शुभेच्छा देऊन आनंदात सहभागी झाले. डॉक्टर विक्रम पाटील पोट व यकृत तज्ज्ञ, पूजा पाटील रेडिओलॉजिस्ट यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे अगदी मनापासून स्वागत केले. आमचे प्रतिनिधी क्राईम रिपोर्टर सुनील सांबारे यांचा रिपोर्ट, पुणे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ व बातम्यासाठी आपल्या हक्काचे channel Zee twenty four news आताच लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. पहा झी ट्वेंटी फोर न्यूज, तुमच्या हक्काचे चॅनल.
Zee twenty-four News.